छत्रपती संभाजीनगर शहराची हवा स्वच्छ ठेवण्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने राबवलेल्या उपक्रमामुळे देश पातळीच्या क्रमवारीमध्ये छत्रपती संभाजीनगर शहर राज्यात दुसरे आणि देशात 12व्या स्थानावर आले आहे.
महानगरपालिकेने स्वच्छ हवा ठेवण्यासाठी उचललेले पाऊल आणि योग्य ती माहिती वेळेवर पुरवल्यामुळे देशातील 126 शहरांमध्ये जाहीर क्रमवारीत छत्रपती संभाजीनगर शहराला 12वा स्थान प्राप्त झाले आहे, तर राज्यामध्ये दुसरं स्थान प्राप्त झालं आहे. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत प्राण पोर्टलच्या त्रिमासिक अहवालात महाराष्ट्रात राज्यात ठाणे शहर प्रथम आणि द्वितीय क्रमांकावर छत्रपती संभाजीनगर आले आहे. या यादीमध्ये छत्रपती संभाजीनगर नंतर महाराष्ट्रात नवी मुंबई आणि नागपूर शहरांचा नंबर आहे. यासाठी उपायुक्त रवींद्र जोगदंड, उद्यान अधीक्षक विजय पाटील आणि स्वच्छ हवा कार्यक्रमासाठी सल्लागार गीतांजली कौशिक यांची मेहनत आहे. जोगदंड यांच्या देखरेखीखाली घनकचरा व्यवस्थापन विभाग वायू प्रदूषण टाळण्यासाठी विविध उपाययोजना करत आहे. यामध्ये कचरा प्रक्रिया केंद्रावर आग लागू नये म्हणून उपाययोजना, बांधकाम कचरा रस्त्यावर टाकण्यावर दंड लावणे, बांधकाम सुरू असलेल्या इमारतींना आवेष्टित करणे, बंधनकारक करणे आणि न केल्यास दंड लावणे इत्यादी कार्यवाही करण्याची देखील कारवाई सुरू आहे.